अ, एखाद्या माणसाचा जसा एन्व्हायरमेंट असतो तसा तो माणूस पुढे जातो. तसंच माझ्या आईवडिलांनी मला छान सराउंडिंग दिली. माझ्या शिक्षकांनी माझ्यावर खरंच खूप कश मेहनत घेतली. त्यांनी खूप कष्ट केले. त्यांनी जीव तोडून आम्हाला शिकवलं, म्हणून जीव तोडून आम्हाला अभ्यास करता आलं. त्यामुळे माझे आई वडील, माझे शिक्षक वर्ग, तसेच माझ्या आजूबाजूला असणारा मित्रपरिवार, माझी फॅमिली, ह्या सगळ्यांनी मला खूप मदत केली पुढे जाण्यासाठी. संदेश अ, मी म, सगळ्यांना असंच सांगणार की डे वनपासून तुम्ही कन्सिस्टंट राहिले पाहिजे. अ, मी असं सांगेन की डे वनपासूनच तुम्ही कन्सिस्टंट राहिलं पाहिजे अभ्यासासाठी, पण त्यासोबतच तुम्ही एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीजवर पण तेवढंच लक्ष दिलं पाहिजे, म्हणजे तुमची लाईफ खरंच बॅलन्स होईल. आणि जेव्हा तुम्ही फिजिकली आणि मेंटली फिट असाल तेव्हा तुम्ही तुमच्या अभ्यासासाठी अ, जेवढं तुमचं कॅलिबर असेल तेवढं तुम्ही देऊ शकाल.
अ, पुढे काय अ, तुम्ही योगदान देणार आहात? कशा पद्धतीने, कुठल्या क्षेत्रासाठी योगदान देणार आहात?
I aspire to be a doctor. म्हणजे मी अ, बारावीनंतर नीट देणार आणि मग त्याच्यापुढे मेडिकल प्रॅक्टिस करणार. देशाला डॉक्टर्सने किती हेल्प केले हे आपण लॉकडाऊनच्या काळात बघितले आहे. तर मला पण देशसेवा, राष्ट्रसेवा हे डॉक्टर होऊन करायला खूप आवडेल.